हे बघा, मी इथे माझ्या मुलीला शाळेतून घेण्यासाठी आलेली होती आणि थोडंसं पुढं आल्यावरती इथे मला खूप साऱ्या ज्या शिवाजी महाराजांच्या ज्या मूर्ती आहेत ना त्या मला इथे दिसल्या. तर मग म्हटलं चला मग आपण एखादी मूर्ती घेऊयात. तर खूप अशा छान छान मूर्त्या होत्या तिथे. हे बघा, खूप छान छान होत्या. आणि नंतर मग मी त्यांना प्राईज विचारले, म्हटलं यांची प्राईज काय आहेत? तर मग ते अगदी खूप महाग प्राईस सांगत होते. अगदी छोट्या मूर्तीची पण खूपच प्राईस सांगत होते. तर आम्ही तिथे मूर्त्या वगैरे व्यवस्थित अशा बघितल्या. तर मग म्हटलं चला अजून भरपूर वेळ आहेत शिवजयंतीला, मग तेव्हा जेव्हा जयंती येईल शिवजयंती त्याच्या एक दोन दिवस पहिले आपण मूर्ती घेऊयात. मग नंतर आम्ही इथे मूर्ती घेतली नाही, फक्त खूप छान छान मूर्त्या अशा बघितल्या आणि त्या ते मूर्तीची खूपच किंमत पण सांगत होते. तर म्हटलं आपण मग चला आता दुसरीकडनं घेऊयात.
हे बघा, इथे जो दशरथ घास आहे आणि जी मेथी आहेत ना, तर त्या मेथीला आज सकाळी पाणी भरलेलं आहे. हे बघा, ओलंच आहेत. पण मग तुम्ही इथे मेथी बघू शकतात, इतकी छान मेथी झालेली होती. पण मग आता ऊन खूपच लागतंय, तर त्याच्यामुळे ती जळी पडली आहे. हे बघा, सगळी अशी जळून गेली आहेत. हे बघा, तुम्हाला मेथीला आज सकाळी पाणी भरलं आहे, पण आता उन्हाचा जो चटका आहे ना तो खूपच लागत आहे, तर त्याच्यामुळे ती मेथी आहेत ना जळी पडलेली आहे. हे बघा, पूर्ण अशी जळून गेली आहे उन्हामुळे. आणि इकडे हा लसूण आहेत आणि भाजी भाजी पूर्ण अशी साईडना साईडना जळून राहिली आहे, म्हणजे जळून राहिली आहे. पण मग आता काय सांगता येत, ती राहते की नाही राहत. हे बघा. आणि हा बघा मित्रांनो, इकडे हा हे माझं पेरूचं झाड आहे तिथं गोठ्याजवळ, हे तुम्ही बघू शकता. इकडे हा माझा पेरू आहे आणि त्या पेरूला आता छोटे छोटे पेरू आलेले आहेत. आणि हे बघा, ही मेथीची भाजी ना अशी जळायला लागली आहे. आणि हा जो दशरथ घास आहे ना हा छान झाला आहे, पण तो आता परत एकदाशी जो त्याच्यामधलं तण आहे ना ते तण काढून घ्यावा लागणार आहे. आणि चला तर आता आपण बघूयात कोंबडींना अंड दिलं आहेत की नाही. हे बघा, इकडे शेंगा पण आले आहेत. परत अशा होत्या ना जे शेंगा त्या मी खुडून घेतलेल्या आणि त्याची भाजी बनवली आणि आत्ता पण शेंगा आलेल्या आहेत. हे बघा, फुलं पण आली आहेत, शेंगा पण आलेल्या आहेत, भरपूर अशा शेंगा आहेत. आणि हे बघा, आमचं जे कुत्रा आहेत ना ते सारखं घरात जातं, कशात पण तोंड टाकतं. मग मी त्याला इथे असं कोंडून घेतलं होतं. हे बघा, हे बघा, केव्हाच हे बघा, हे बघा.
आणि आणि हे बघा, हे आहेत माझं पेरूचे झाड. तुम्हाला व्यवस्थित असे दाखवते. हे बघा पेरू आहेत, गोठ्यामध्येच लावलेला आहेत हा पेरू आम्ही. तर त्याला छोटे छोटे असे पेरू आलेले आहेत, एकदम छोटे छोटे पेरू आहेत, खूपच मस्त आले आहेत. आणि हे बघा इकडे गोठ्यामध्ये आत्ता आहेत ना उन्हाचा जो चटका आहेत ना खूपच वाढलेला आहे, तर मग त्याच्यामुळे हा पडदा मी खाली करून घेतलेला आहे. पण मग काही प्रॉब्लेम नाही, त्यांना ऊन लागत नाही आहेत, कारण की आता इकडच्या साईडची सावली आली आहेत ना, तर मग <clears throat> त्यांचं अंग पूर्ण झाकलं जातं, म्हणजे त्यांच्या अंगावर सावलीच येते, ऊन नाही येत. आणि सकाळी इथे ह्या ही जी गव्हाण आहेत ना, आणि हे बघा सकाळी ही जी गव्हाण आहे त्या गव्हाणीला शेवाळा आलो, थोडं थोडंफार शेवाळा होतं, तर मी मस्त घासून आता पाणी भरलेलं आहे. ते बघा किती व्यवस्थित स्वच्छ असं पाणी आहे ते. आणि हे बघा इथे माझी जी काव्या आहेत ना ती काव्या चिंचा पाडत आहेत. हे बघा आकडी केलेली आहे, त्याला चिंचा पाडत आहेत, कारण की ज्या चिंचा आहेत ना त्याला खूपच साऱ्या चिंचा आलेल्या आहेत, ती पाडत आहेत. हे बघा मग मी आता पण मी पण आता मग चिंचा पण पाडत पाडते आणि ज्या बकऱ्या आहेत ना तर बकऱ्यांना मग खायला पण होऊन जाईल, म्हणजे बकऱ्यांसाठी पण चिंचाच्या ज्या फांद्या आहेत ना ती पाड त्या पाडणार आहेत मी.
केलं.
आहेत बकऱ्यांसाठी पाला आण आणायला. आणि बकऱ्यांचं सकाळपासून पोट भरलेलंच आहेत, कारण की सकाळी कुटी त्याच्यानंतर त्यांचं जे फीड आहे ते फीड पण टाकलेलं होतं. पण मग तरी पण म्हटलं चला आपण मग परत थोडासा पाला पण घेऊयात, कारण की मग दिवसभर त्या जागेवरच असतात ना, तर मग त्यांच्यासाठी असा थोडासा पाला पण तोडून आणावा लागतो. तर हे बघा मी आता इथे आली आहे पाला तोडण्यासाठी. हे बघा इथे मस्त शौरीचा पाला आहे, परत बोर पण आहेत. हे बघा इथे बघू शकतात बोरीचे पण झाड आहेत, त्याच्यानंतर चिंचा पण आहेत. तर मग ह्या सगळ्यांचा थोडा थोडा पाला तोडून मी घरी घेऊन जाणार आहे. मग त्या जागेवर त्यांच्या समोर जर टाकलं ना तर व्यवस्थित अशा मग दिवसभर त्या खात असतात. तर चला मग आपण शेळ्यांना पाला तोडून घेऊयात आता आणि मग नंतर पाला घेऊन घरी जाऊयात.
वाजता म्हणजे माझी ज्या नणंदबाई आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांची जी बहीण आहेत ना, तर त्यांच्या घरनं त्यांनी मेथीची भाजी आणून दिली आहे आणि ती मेथीची भाजी पण विकायला जाय जायचं आहे. तर मग आपण विकायला पण जाऊयात. तर हे बघा, आता दिवसभर काही काम नसतं, कारण की सकाळी बारा वाजता गायींचं आवरलं ना तर मग दिवसभर काहीच काम नसतं. फक्त जे शेळ्यांचं आहे ते शेळ्यांचंच आवरायचं आणि नंतर मग आरामच असतो. आणि नंतर मग चार वाजता गायींना कुटी करायची असते. तर मग त्यांना म्हटलं ठीक आहे, मग तुम्ही आणून द्या, मी किंवा माझे मुलं, मग कोणी पण इथे सिटी भाग आहेत आपला म्हणजे आमच्या इकडे, तर इथे कोणी पण दहा दहा रुपयाला जुड्या घेऊन टाकतात. आणि त्यांचा जो मेथीची जी भाजी आहेत ना, तर त्याचीवाली जी जुडी आहे ती खूपच मोठी आहे आणि मग दहा रुपयाला कोणी पण इथं घेऊन टाकतं. तर मग आपण संध्याकाळी पाच सहा वाजता भाजी पण विकायला जाणार आहेत मग मी. आणि हे बघा, आता इथे पाला पण तोडून घेतलेला आहे आणि पाला. आणि हो मित्रांनो, मी तुम्हाला आज थोडंसं माझ्या सासूबाईबद्दल सांगणार आहे. म्हणजे माझ्या ज्या सासू आहेत त्या माझ्या लग्नाच्या पहिलेच वारलेले आहेत, म्हणजे मला लग्न झाल्यापासून सासू नाही आहेत. तर त्या कशा वारल्या, काय वारल्या, तर अक्षरशः त्या आहेत ना तर खूपच आजारी होत्या आणि म्हणजे त्यांचं वय पण होतं, पण मग आजारी भरपूर होत्या. तर मग आजारपणामुळं त्या तेव्हा वारल्या. आणि अक्षरशः माझे मिस्टर आणि ते छोटे छोटे होते, म्हणजे छोटे म्हणजे इतके छोटे नाहीत, म्हणजे साधारण तेरावी का चौदावीला असेल हे, तर तेव्हाच त्या वारलेल्या होत्या. आणि अक्षरशः मग तेव्हापासनं घरामध्ये कोणी नव्हतं. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललेली होती मी, तर घरात कोणीच नव्हतं. आणि मग नंतर माझं लग्न झालं आणि मग माझ्या ज्या नणंदा आहेत, मला तिघीजणी आहेत, म्हणजे ज्या माझ्या ताई आहेत त्या तिघीजणी ताई आहेत आणि त्या पण मोठ्या मोठ्या आहेत, त्यांच्या पण मुलींचे लग्न झालेले आहेत आणि जे माझे मुलं आहेत ते छोटे आहेत. आणि हो, मला खरंच ना लग्नाच्या पहिलेच मला म्हणजे सासूची खूपच हौस होती, पण मग असं असतं ना की ज्याला सासूची हौस असते ना तर मग त्याला सासू भेटत नाही किंवा मग त्याच्या नशिबात नसतं. तर मला नाही येत आणि मला खरंच खरंच सांगते, मला सासूचा अनुभव पण नाही येत, कारण की मग लग्न झाल्यापासनं जे सगळं काम वगैरे आहे ते मी एकटीच करत आहेत आणि मग मला मग एकटी करायला आवडतं. आणि अक्षरशः माझं लग्न झाल्यापासून मी सर्व एकटेच करत आहेत. माझी मुलं पण झाली तेव्हा त्यांना सांभाळायला मी एकटींना सांभाळले. हो, माझ्या ज्या ताईं ते आहे त्या महिन्यातनं किंवा दोन महिन्यातनं येऊन चक्कर मारायच्या, पण मग हे सर्व जे आहे ते मी एकटीच करत आहेत. आणि दुसरं म्हणजे माझ्या ताईंबद्दल सांगायचं तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी त्यांच्यासोबत त्यांच्याबद्दल खूप काही सांगितलेलं आहे. आणि हो, त्या पण म्हणजे त्या पण खूप छान आहेत आणि लग्न झाल्यापासून त्यांनी पण खूपच माझी मदत केलेली आहे माझ्या कामामध्ये किंवा मला कुठली पण अडचण आली असेल ना तर त्या एक फोन केला की पटकन लगेच केव्हा पण ताईन त्या अक्षरशः रात्रीचे, म्हणजे तुम्ही तुम्हाला विश्वास बसणार नाहीत तर अक्षरशः रात्रीचे बारा एक वाजता माझी मुलं जर आजारी असलेत ना, अक्षरशः रात्री रात्रीचे बारा एक वाजता त्या येत असत आणि मग मुलांना नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असो. आणि दुसरं एक म्हणजे मला पण माझ्या घरी जर आल्यात ना सर्व कामे करू लागतात. कधी असं नाही की मग मी मी तुमची नणंद आहेत मग मी बसून घेणार, असं कधीच नाही झालेलं. तर त्यांनी सर्व कामे मला करू लागले आहेत आणि सर्व आज पण तसंच आहेत, आज पण करतात. खूपच छान आहे आणि खूपच चांगले आहेत. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे बघा, कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपल्या ज्या नणंदा आहेत त्या आपल्याला बोलतात, पण मग मी खरं सांगू का, त्या बोलतात ना तर त्यातनं आपल्याला एक असं शिकायला भेटतं की ठीक आहे ते आपल्याला बोलत आहेत, मग आपण त्यातनं शिकतो. आपल्याला त्यावेळेस खूपच राग येतो की नाही मला बोलल्यात मग कशाला मला बोलतायत असं तसं आपल्याला वाटतं, पण नाही, त्यातनं आपण काहीतरी शिकतो. आणि माझ्या माझ्या मते तरी आपल्यापेक्षा जर कुठं कोणी मोठं माणूस आणि माझ्या मते तरी आपल्यापेक्षा कोणी मोठा माणूस जर बोलत ना तर त्याच्या मागं काही त्याच्या मागे काही कारण असेल किंवा आपल्याला आपण चांगलं वागावं यासाठी तो व्यक्ती आपल्याला बोलतोय, तर माझ्या मताने आपण लहान आहोत, ऐकून घ्यावं आणि नंतर विसरून जावं आणि पुन्हा गोड त्याच्यासोबत गोड वा वागायला सुरुवात करावी. तर मला तर असंच माझं असंच मत आहेत. आणि काही फरक पडत नाही, आपल्यापेक्षा मोठे आपल्याला जर बोललेत तर काहीच फरक पडत नाहीत, ते आपल्याला समजून सांगत असतात. एक वेळेस मला मदत केलेली आहेत आणि अक्षरशः कधी माझ्या मुलांबाबतीत जरी ठरलं तर माझे मुलं त्यांच्या घरी गेले तर मुलांना कपडे किंवा मुलांना खूप जीव लावणं. आज पण माझ्या या मुलांना माझ्यापेक्षाही त्यांच्या ज्या आत्या आहेत त्या जास्त <laughs> आवडत आहेत, विशेष करून माझ्या आयुषला. म काव्याचं नाही इतकं, ती छोटी आहे, ती मम्मीच बोलत असते, पण मग माझा जो आयुष आहे ना त्याला त्याच्या आत्या खूप आवडतात. आणि हे बघा इथे बकऱ्यांना आपण व्यवस्थित असं खायला टाकून दिलेलं आहे. हे बघा बकऱ्या अगदी मस्तपैकी मन लावून खात आहेत, कारण की माझ्या बकऱ्यांना ना स्पेशली हा जो चिंचेचा पाला आहे ना तो भरपूर प्रमाणामध्ये आवडतो. आणि मागे एका दादांनी मला कमेंट पण केली होती की ताई तुम्ही चिंचाचा पाला तोडू नका, त्याला चिंचा येऊ द्यात. पण आमच्या इथेच ना भरपूर भरपूर अशा चिंचा आहेत आणि त्या चिंचा आहेत ना खाण्यासाठी थोड्याशा तुरट आहेत. मग ज्या चिंचा तुरट आहेत ना तर मग त्या चिंचांचा पाला मी तोडत असते आणि बकऱ्यांना टाकत आहेत. हे बघा अतिशय व्यवस्थित अशा बकरी खात आहे इथे.
तर हे बघा, आपण मग आता इथेच व्हिडिओची एंडिंग करूयात, कारण की अजून पण दुसरे भरपूर सारे कामे आहेत, तर ते कामे मला करायचे आहेत. आता मुलं पण क्लासला गेलेले आहेत आणि नंतर कुटी करून गाईंना पण खायला टाकायचं आहेत. आणि हो मित्रांनो, रोज रोज म्हणजे मी गायींचं दाखवू नाही शकत, म्हणून मग तुम्हाला थोडंसं वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत मी. तर हे बघा, इथे बकऱ्यात ना अगदी अशा व्यवस्थित खात आहेत. त्या आता गाभण आहेत आणि लवकरच डिलिव्हरी होणार पण आहेत, पण मग आता केव्हा होतील काही सांगता येत नाही. तर त्यासाठी डिलिव्हरी केव्हा होणार आहे मला पण खूपच आतुरता आहे की त्या लवकर डिलिव्हरी व्हावा. तर व्हिडिओ माझे संपूर्ण रोजचे व्हिडिओ तुम्ही बघत जा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचं जे आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. तर ठीक आहे, मी आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते आणि पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.